नमस्कार, मी राम धनगर. आपण पाहत आहात Vatsgulma Live. राज्य शासनाच्या संस्कृती कार्य विभाग व वाशीम जिल्हा प्रशासनाच्या वतीने वाशीम येथील जिल्हा क्रीडा संकुलनावर ऐतिहासिक जाणता राजा या महानाट्याच्या तीन प्रयोगाचे सादरीकरण दहा ते बारा फेब्रुवारी दरम्यान करण्यात आले होते. तीन दिवस चाललेल्या या प्रयोगाला वाशिमकरांनी भरभरून प्रतिसाद दिला असून जिल्ह्यातील विविध शाळा, महाविद्यालये, स्थानिक नागरिक असे तब्बल तीस हजाराहून अधिक शिवप्रेमी या प्रयोगाचे साक्षीदार झाले. जिल्हा निर्मितीनंतर प्रथमच वाशिममध्ये आयोजित या ऐतिहासिक नाटकातून स्वराज्य उभारणी, स्वराज्य संरक्षणासाठी आयुष्यभर झटणाऱ्या प्रजाहितदक्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या विविध पैलूंचे वाशिमकर प्रेक्षकांना दर्शन झाले. जाणता राजाच्या तीनही प्रयोगामध्ये वाशिम येथील श्री बाळासाहेब साहसी क्रीडा पथकाच्या चाळीस स्थानिक कलाकारांना सुद्धा या ऐतिहासिक महानाट्यात भूमिका मिळाल्याने त्यांनी जिल्हा प्रशासनाचे आभार मानले. दरम्यान तीन तासाच्या या प्रयोगातून छत्रपती शिवाजी महाराज यांची भूमिका साकारणारे कलाकार अभिजित पाटणे यांनी सुद्धा वाशिमकर प्रेक्षकांच्या शिवप्रेमाचे कौतुक केले. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा. जाणता राजा या शिवकालीन ऐतिहासिक महानाट्याचे वाशिममध्ये तीन प्रयोग झाले, अर्थात अकराशे सहासष्ट, अकराशे सदुसष्ट आणि अकराशे अडुसष्ट. आणि या तीनही प्रयोगामध्ये जाणता राजा टीमसोबत आमच्या वाशिमच्या काही स्थानिक कलाकारांनी सहभाग नोंदवला होता. हे स्थानिक कलाकार आमच्या आखाड्याचे साहसी क्रीडा प्रकार करतात. ते शिवकालीन शस्त्र प्रदर्शन असो किंवा मग दांडपट्टा असो, असे साहसी खेळ ते प्रदर्शित करतात. जाणता राजा या महानाट्यामध्ये सहभागी होऊन तुम्हाला वाशिमकर म्हणून कसं वाटतं?
आम्हाला संधी आपल्या इथले जे जिल्हा प्रशासन आहे त्यांनी आम्हा आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला एवढं मोठं स्टेजवर काम करण्यासाठी संधी दिली आणि आम्हाला खूप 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 आनंद होत आहे या गोष्टीचा.
जर संधी मिळाली तर मग या नाट्यामध्ये तुम्ही कायम करणार का तुमचे पात्र?
हो, करणार ना.
तुम्ही कुठलं पात्र प्ले केलं?
मी कोळीचं पात्र प्ले केलं होतं.
ओके. आणि दांडपट्ट्याचं तुम्ही मला वाटतं की तुमचं काय पात्र होतं?
माझं धानपट्ट्याचं पात्र होतं, शिवाजी महाराजला शिकवायचं आणि त्यानंतर बेंगोटचं जाळं फुकायचं होतं आणि असे काही बरेच थोडेसे आम्ही केले.
म्हणजे या माध्यमातून तुम्हाला एक व्यासपीठ चांगलं मिळालं.
चांगलं युद्धाच्या भूमी आम्हाला शिकायला थोडा मिळाल्या आणि थोडीशी हिंमत बी आली. मोठ्या.
तर वाशिम वाशिमसारख्या आकांक्षित जिल्ह्यामध्ये आमच्या या स्थानिक कलाकारांना एवढ्या जागतिक दर्जाच्या प्रख्यात नाटकामध्ये, या ऐतिहासिक नाटकामध्ये काम करायला संधी मिळते, या गोष्टीने ते भारावून गेलेले आहेत. अजून तुम्ही वाशिम
मी अष्टप्रधान मंडळामध्ये अशोक बोंद्रे, वाशिमचे प्रॉपर.
वाशिमचे का? आणि शिवराज्याभिषेक सोहळा ज्यावेळेस संपन्न होतो या भव्य दिव्य रंगमंचावर, शिक्षक माझ्यासोबत आहेत आमच्या वाशिमचे बोंद्रे सर. सर, या गेटअपमध्ये तुम्ही वाटत नाहीत की तुम्ही वाशिमचे आहात.
हा, नाही, मी वाशिमचाच आहे.
हां,
अ, मूळ गाव माझं वाशिमच आहे. मी अकराव्या वर्गापासून कॉलेजमध्ये हेच अ, प्रयोग केलेले आहेत.
आणि तुम्ही जाणता राजा या प्रयोगात काय आहात का?
नाही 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 नाही, पहिल्यांदाच केलं आहे.
पहिल्यांदा केलं?
ऐतिहासिक नाटकामध्ये मी माझी माझी पहिलीच वेळ आहे, परंतु बाकी अ, कॉलेजमधले नाटकं, एकांकिका आणि स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे.
हां, ती आवड जोपासली तुम्ही.
हा, बिलकुल आवडतो. मला आनंद होतो की रा जाणता राजा या नाटकामध्ये मला अ, अ, संधी मिळाली. फार फार आयोजकाचे आभार मानतो.
त्यात वाशिम या शहरामध्ये शिवकालीन ऐतिहासिक जाणता राजा हे महानाट्य तीन दिवस याचे प्रयोग चालले. अर्थात अकराशे सहासष्ट, सदुसष्ट आणि अडुसष्ट हे तीन प्रयोग वाशिमकरांनी अनुभवले. या महानाट्यातील मुख्य कलाकार अभिजित पाटणे सर, आता इंटरव्ह्यू घेताना देखील मला अगदी अभिमानास्पद वाटत आहे. सर, वाशिमकरांचा कसा उत्साह वाटला तुम्हाला आणि
अ, वाशिमकरांचा उत्साह खूपच सुंदर होता. बाकी वाखणण्याजोगं होतं सर्व काही सुविधा वगैरे आणि छान. आणि अ, जे आत्ता नवीन सगळं जे होतं सेटअप वगैरे हा पण खूप सुंदर होता.
आपली भूमिका जी आहे संपूर्ण तीन तासाच्या प्रयोगातून अगदी जिवंत आहे आणि तो इतिहास, तो पराक्रम आणि ते तेज लोकांमध्ये असं जाणवतं तुमच्या या पूर्ण अभिनयातून. तर थोडक्यात काय सांगाल जाणता राजा इन शॉर्ट?
जाणता राजा एकाच नाही आहे, सगळ्यांचं मिळून झालेलं हे कार्य आहे आणि माझ्याबरोबर सगळ्यांचं तेवढंच कार्य आहे हे नाटक उचलून धरण्यासाठी.
Thank you sir. वाशिमच्या आदरणीय कलेक्टर मॅम आपल्यासोबत आहेत. मॅम, तुम्हाला काय मेसेज मिळालेला आहे या ऐतिहासिक नाट्यामधून?
हे शासनकडून झालेली एक खूप चांगली अ, प्रयोग आहे. यामध्ये आता पूर्ण इतिहास सगळ्यांना कसा त्यांच्यामध्ये त्यांना कसं समजून घ्यायची आहे यांच्याबद्दल एक खूप चांगला झालेली आहे. आणि या चार तास कसं गेलं ते कोणाला कळलं नाही आणि इतकं शांतपणे लोक ऐकत होतं आणि लोकांच्या पण इतकं छान उत्साह वाढलेली आहे. आणि पूर्ण यांची कलाकारांची टीम आहे, एक पण मिनिटच्या गॅप नसताना ते पूर्ण शो त्याने केलेली आहे. आणि इतकं आमच्या आम्ही प- प्रथम यांना धन्यवाद म्हणतो, कारण की आमच्या स्थानिक कलाकार चाळीस स्थानिक कलाकारांना सुद्धा त्याने या जनता राजाच्या कार्यक्रमामध्ये त्याने आता सहभाग त्यांच्या घेतलेली आहे आणि खूप चांगला झालेली आहे.
येस, हां, रोल प्ले केला.
लोकांना पण खूप आनंद झालेली आहे. आम्हाला पासेस वाटप करताना खूप मुश्किल झाला, कारण की सगळ्यांना अजून दोन दिवस वाढवा असा माझ्याकडे भरपूर फोन कॉल्स आणि मेसेजेस आलेली आहे. हे शासनाच्या वतीने शासनाला आम्ही प्रथम धन्यवाद म्हणतो. ही खूप चांगला प्रयोग झालेली आहे.
Thank you ma'am. आणि या मैदानाची इंटेक कॅपॅसिटी आठ हजार दोनशे होती, त्या अनुषंगाने प्रशासनाच्या वतीने पूर्ण प्रयत्न केले, पासेस देखील वाटण्यात आल्या, तरी देखील भविष्यात मोठ्या प्रमाणात याच महानाट्याचा प्रयोग शक्य आहे का सर?
अ, राज्य शासनाकडनं जे निर्देश आले तर पुढचं आम्ही जिल्हा प्रशासन आम्ही अ, पुन्हा घेण्यास तयार आहे. आता शासनाचे निर्देश वाट पाहू आणि शासनाने ठरवलं तर आणखी संधी मिळू शकेल. धन्यवाद.
आज जाणता राजाच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांचं जिवंत चित्रण या ठिकाणी सर्व वाशिमकरांना पाहायला मिळालं. खरं म्हणजे जाणता राजाच्या निमित्ताने छत्रपतींच्या काळात सगळ्यांना जाण्याची संधी या ठिकाणी मिळाली आणि खऱ्या अर्थाने महासंस्कृती महोत्सवाची या ठिकाणी सांगता झालेली आहे. छत्रपतींच्या या चित्रणातून अंगावर अक्षरशः शहारे येत होते आणि ते जिवंत चित्रण या ठिकाणी उभं राहिल्यामुळे तो संस्कार वाशिमकरांवर या ठिकाणी आलेल्या सगळ्या तरुण युवक आणि बालकांवर या ठिकाणी झाला. तर शासनाचे सांस्कृतिक मंत्रालयाचे वाशिमकर म्हणून आम्ही या ठिकाणी धन्यवाद मानतो.
आम्हाला बघायला खूप भव्य दिव्य असा सेट वाटला. कॉस्ट्युम खूप छान होतं आणि त्यातून आपल्याला या काळी राजा आपल्यावर नियंत्रण ठेवणारा कसा असावा याबद्दल बरंच काही शिकायला मिळालं. आपल्या मुलांना, आमच्या पिढीला, यानंतर येणाऱ्या पिढीला पण बरंच काही छत्रपती शिवाजी महाराजांकडनं शिकण्यासारखं आहे.
अ, वाशिमचे दर्शक म्हणून मला खूप आवडलेला आहे हा प्रोग्राम. माझी ही दुसरी वेळ आहे प्रोग्राम बघण्याची. नाही, आधी दुसरीकडे बघितला होता मी, अमरावतीला बघितला होता आणि ही आता अ, दुसरी वेळ आहे. पण मला खूप छान वाटलं आणि अ, मुलांसाठी खूप प्रेरणादायक अ, असा हा प्रयोग असतो. जय शिवाजी.
नाही, खूप अप्रतिम असा हा प्रयोग आहे आणि ते पाहण्याचं भाग्य मला आणि माझे जे सहकारी आहे त्यांना मिळालं आहे. त्याबद्दल तर आधी मी आयोजकाचं म्हणजे खूप खूप आभारी आहे. आणि असा अप्रतिम लाईव्ह शो हा प्रथमच पाहण्यात आलेला आहे माझ्या आणि मला असं वाटतं की सहकाऱ्यांच्या आणि कुटुंबियांच्या, आणि विशेष म्हणजे जे लहान इथे म मुले आलेले आहेत ना, त्यांना ह्या प्रयोगातून भरपूर असा मोटिवेशन मिळालेलं आहे आणि त्यांनीसुद्धा खूप एन्जॉय केलेला आहे. आणि ह्या प्रयोगाच्या माध्यमातून लहान मुलंसुद्धा त्यांच्या भविष्यामध्ये याच्यातून नक्कीच प्रेरणा घेतील असा मला खूप म्हणजे आत्मविश्वास आहे.
या प्रयोगातून जेवढे सर्व आपण भारतीय लोक आपल्याला हे शिकायला भेटते की कुठलीही परिस्थिती असू द्या, त्या परिस्थितीमध्ये जिंकायसाठी आपल्याला आत्मविश्वास आणि जे आपले जे मातृशक्ती आहे त्याच्या किती याच्या मागे पाठीबळ आहे आमच्यासोबत, कधी कमी पडणार नाही आहे. आणि आपण सर्वजण जर आपण एक मताने जर आपण कुठलीही गोष्टीच्या मागे पडलो तर आपला भारत देश कुठेही कमी पडणार नाही. शिवरायांची ख्याती परदेशापर्यंत आहे. आपण बघत आहे की व्हिएतनाम हा देश शिवरायांना पाठलाग करून त्यांनी अमेरिका देश देशाची झुंज केलेली आहे. तर शिवराय हे आमच्या सर्वांचे आदर्श आहे. त्या आदर्शाकडून आजकाल जे युवा पिढी आहे त्यांना ल आपल्याला आदर्श मानून ते आपलं जीवन पुढे चांगल्या तऱ्हेने जगू शकतात. कसं लढायचं आहे जीवनामध्ये, कसं पुढे जायचं आहे, हा त्यांचा जे गौरवाचा विषय आहे. जाणता राजा बघून आम्ही सर्व इतके गौरवान्वित झालेलो आहे की याची आम्ही कुठल्याही शब्दामध्ये व्याख्या करू शकत नाही. धन्यवाद.
पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.